नमस्कार प्रेक्षक हो, आयुष्याच्या मार्गावर अनेक संकटे येतात. काही अपार दुःख आपलं संपूर्ण जीवन बदलून टाकतात. पण कधीकधी अशा संकटांमधून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवणारी एक दिव्य शक्ती आपल्या जीवनात येते. याच अनुभवातून गेले आहेत विष्णुदास नामदेवराव मार्गे, जे जिल्हा वाशिम, महाराष्ट्र येथील रहिवासी आहेत. गाडी चालक म्हणून आयुष्य सुरू केलेल्या विष्णुदासजींवर पूर्वी परंपरागत देवतांची भक्ती करण्याचा मोठा पगडा होता. महादेवाच्या मंदिरांना भेट देणे, श्रावण सोमवार व्रत, ओंकारेश्वर आणि धारगड सारख्या तीर्थक्षेत्री जाणे हे सर्व त्यांच्या आयुष्याचे भाग होते. परंतु 2015मध्ये संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानगंगा पुस्तकामुळे त्यांच्या जीवनाला नवी दिशा मिळाली. नामदीक्षा घेतल्यानंतर त्यांनी जीवनात झालेले सकारात्मक बदल अनुभवले. एका प्राणघातक साप चावण्याच्या प्रसंगातून त्यांना संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने जीवनदान मिळाले. याशिवाय त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली, संकटांवर मात झाली आणि त्यांनी आपला आध्यात्मिक प्रवास सुरू केला. जाणून घेऊया संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानाने त्यांचे जीवन कसे बदलले. चला ऐकूया विष्णुदास मार्गे यांचा प्रवास त्यांच्या शब्दांमध्ये.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
विष्णुदास नामदेवराव मार्गे.
आपण कुठून आलात?
सर, गाव कारली, तालुका जिल्हा वाशिम येथून आलो सर.
आपला व्यवसाय काय आहे?
सर, दास गाडी चालवते, टाटा एस गाडी आहे लोडिंग माझ्याजवळ, ती गाडी चालवतो मी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
30 ऑगस्ट 2015मध्ये घेतली सर.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
आमच्या इथं महादेवाचं मंदिर आहे सर आमच्या गावामध्ये, तर महादेवाची भक्ती आम्ही करत होतो. सोमवार आला की महादेवाचं दर्शन घ्यायचं सकाळी जाऊन. श्रावण महिन्यातनी आम्ही महादेवाच्या ओंकारेश्वरमध्ये रेल्वेमध्ये जात जाऊ, तिसऱ्या सोमवारी धारगडला जात जाऊ. आणि एकदम हे MPमध्ये महादेवाचं स्थान आहे तिथं जात जाऊ आम्ही. म्हणजे असं परंपरित जे साधना करत जाय, जिथं देव दिसेल तिथं हात जोडायचे, काही दान दक्षिणा जे आपल्या पद्धतीने द्यायची, ते पारंपरिकपणे आम्ही सर्व कोणत्याही सगळ्या देवाची भक्ती करत होतो.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती आहे ती भक्ती साधना आपण करत होतात, जसे की देवी देवतांची पूजा करणे, मंदिरात जाणे. तर मला असं विचारायचं आहे की ही भक्ती साधना आपण करत होतात तर संत रामपालजी महाराजांच्या भक्तीबद्दल आणि त्यांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला कशी माहिती मिळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
आमचे मामाचेच मुलगा आहेत इथं 2013मध्ये रामपालजी महाराजापासून त्यांनी नामदीक्षा घेतली होती. त्यांनी आम्हाला एक ज्ञानगंगा पुस्तक दिलं होतं. ज्ञानगंगा पुस्तक वाचता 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 आम्ही बरेच दिवस पुस्तक वाचलं. पुस्तक वाचून संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकत होतो. सत्संग आणि पुस्तक यांचा एक मेळ मस्त आम्हाला जसं ज्ञान पाहिजे तसं ज्ञान भेटत गेलं आणि मग आम्हाला नामदीक्षा घ्यायची आवड निर्माण झाली. नामदीक्षा घ्यायची तडप अंगातनी होतीच ती आमच्या, कारण की ज्ञान सच्चं ज्ञान कळालेलं होतं आम्हाला हे. तर मग आम्ही एक दिवस काय झालं, भगतजी लोकांचा कार्यक्रम असताना तिथं गेलो मी नामदीक्षा न घेताना. मग तिथं मला उत्सुक वाटलं, नामदीक्षा तर घ्यायचीच होती आपल्याला. मग तिथलचे भगतजी लोकांना हे ते पाहिलं मी माहोल द्यायचा आणि सांगितलं. ते म्हणत की तुम्ही मानवाचा जन्म आहे तुमचा, एक एक दिवस तुम्ही व्यर्थ गमवा लागले, फटकन नामदीक्षा घ्या तुम्ही आणि ही भक्ती चालू करा. लगेच आम्ही 30 ऑगस्ट 2015 रोजी जालन्याला जाऊन नामदीक्षा घेतली मी.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची आपण पुस्तकाच्या माध्यमातून ज्ञान ऐकलं आणि संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती आपण स्वीकारली, तर ही सद्भक्ती घेतल्यानंतर आणि ही सतसाधना केल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
रामपालजी महाराजांनी नामदीक्षा घेतल्यापासून पहिला तर आम्हाला हे ज्ञान समजलं की आपलं जन्म मरणाचा फेरा चुकणार आहे, मोठा आध्यात्मिक लाभ हे आम्हाला समजा. त्याच्या बाद असे छोटे मोठे लाभ तर चालूच होते. आर्थिक स्थिती सुधारली. आर्थिक स्थिती सुधारल्याच्या नंतर मेन गोष्ट जीवनातनी 2-4 वर्ष भक्ती करत असताना काही संकट आलं नाही माझ्यावर, पण एक दिवस असा निघाला की जीवनाचा शेवटचा दिवस होता ते माझ्या. तर त्याच्यातनी 4/6/2019 सकाळी 4:30च्या दरम्यान सर मनियार साप चावून गेलेला मला झोपत नाही, ते माहीत पण नाही सुद्धा. ज्या वेळेस 4:30 वाजताच्या दरम्यान साप चावला, लगेच 5 वाजता लाईन गेली. लाईन गेल्याच्यानंतर मी स्लॅबवर झोपण्यास गेलो. बाजीवर अंग टाकलं तर आपले खालचे जे अवयव आहेत ह्या गळ्यापासून खाली पूर्ण सर ते बंद पडल्यासारखे झाले. मी म्हणलं आपल्याला एवढ्या भक्तीत असून एवढं संकट कसं काय आलं बा, मला काही दुःखाचा काय अनुभव नव्हता आपल्याला. तर मला वाटत आहे हे बंद कसं काय पडायला लागलं, आपल्याला अटॅक येते का, असं काही होते का, असे मनात शंका. साप चावला म्हणून असं निश्चित माहीत नव्हतं. गावातल्या डॉक्टरपाशी गेलो, डॉक्टरनं BP तपासली आणि एक गोळी दिली. एक गोळी दिली, तुम्ही ही गोळी घ्या म्हणत, तुम्ही BP कमी झाली तुमची, ठीक होईल. डबल पुन्हा घरी आलो. घरी आल्याच्यानंतर तरी पण ते तब्येत वाढूच लागली, पॉयझन सगळ्या शरीरानं फिरू लागलं. नंतर दुसऱ्या डॉक्टरला बोलावलं. दुसऱ्या डॉक्टरनं सलाईन लावलं, BP तपासून सलाईन लावलं आणि इलाज चालू केला. जसं सलाईन लावलं सर, तसं पॉयझन जे आहे ना आपलं सलायनासोबत सगळ्या शरीरानं पसरायला लागलं. पॉयझन पसरायला लागलं, घरचे माणसं आरबळ दिले. पत्नी होती माझी, मुलं बाळं होती. चेहरा जे आहे ना हे चेहरा असा सरळ राहिला नव्हता, असा अर्ध्यांग वायू कसा झटका येते तसा वाकडा हेकडा चेहरा होऊ लागला. मग शेजारचे माणसं कोणी म्हणे अर्ध्यांग वायूचा झटका आहे, कोणी म्हणे या दवाखान्यात न्या, कोणी म्हणे त्या दवाखान्यात न्या. वाशिममध्ये गाडी शेजारी शेजारी गाडीवाल्याला आवाज दिला, गाडीत टाकलं, वाशिममध्ये शिफ्ट केलं. वाशिममध्ये शिफ्ट केलं तर सरप डसला म्हणून माहीतच नाही आपल्याला. गेलो तर बिबेकरच्या दवाखान्यात न्यायचं सांगितलं. बिबेकरच्या दवाखान्यामध्ये गेलो, तिथं इलाज दुसराच चालला. तिथं इलाज असा चालला आपला की अर्ध्यांग वायू आहे. डॉक्टर साहेबांनी तिथं सलाईन लावलं BP तपासून. जेव्हा ECGची पट्टी काढली सर, त्या पट्टीमध्ये रेस सरळ नाही आणि कोणतीच रेस नाही निघली, साफ क्लिअर पट्टी. आता आपल्यापाशी रिपोर्ट आहे सर, तर ती मी दाखवू शकतो तुम्हाला, दाखवायची असेल तर. ही जी आपली ECGची पट्टी आहे ना सर, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ही रेस जी आहे ना काही सरळ निघलेली नाही, कुठं तुटलेली आहे, सब लगे म्हणजे जीव जाण्याच्या याच्यावरली हे आहे. डॉक्टरने याच्यावर सुरुवातीची काढलेली आहे. ही शरीर झालं की एकदम थंडगार लगे की डॉक्टरनं मग पुन्हा गोळी घेतली. गोळी घे म्हणत गोळी देऊ लागली मला. गोळी ह्या नड्ड्याच्या खाली मला थुका पण जाईना, आपल्या गळ्याच्या खाली थुका पण उतरेना. डॉक्टर साहेबाला म्हणलं सर तुम्ही गोळी द्या लागली मले, म्हणलं माझा थुका पण आतनी गिळता नाही या लागला, एवढा नड्डा पॅक होत आला, म्हणजे झेंडू दाटत आला ते माझा. तर मग डॉक्टर साहेबाला असं बोललो मी, बोलताय जे मला परमात्म्याच्या कृपेनं, नाही तर वाचा बंद होत असते एवढ्या स्टेपवर गेल्यानंतर. तर डॉक्टर साहेबानं टार्च घेऊन नड्डा पाहिला आतून. मग डॉक्टर साहेबानं विचारलं, अरे म्हणे काही चावलं काय आज ना? तर माझी पत्नी बाजूला होती. पत्नी म्हणे हो काहीतरी चावलं म्हणून सांगत, पण घरी काही पाहू दिलं नाही. डॉक्टर साहेबानं शर्टाच्या गुंड्या काढून दोन डास बघितले सापाचे खांद्यावर उजव्या साईडला. सापाचे डास बघितले साहेब डॉक्टर साहेबांनी. डॉक्टर साहेबाच्या पायाखालची जमीन हलली. डॉक्टर साहेब घाबरले. लगेच बाजूनं कंपाऊंडरपाशी एक चाबी दिली अलमारीची, तिथून ती पेन्सिल आणून, त्याची पेन्सिल असते काहीतरी बघायची, तळपायावर रेषा मारून बघितल्या डॉक्टर साहेबांनी की लगेच माझ्यासोबत जे दवाखान्यात आणलेले युवा मित्रमंडळ जे होते माझं, त्यांना बाजूनं बोलावलं. बाजूनं बोलावलं आणि फटकन 5 मिनिटाच्या अंदर वाशिम क्रिटिकलमध्ये जाऊ द्या म्हणून असं त्यांना सांगितलं. त्यांनी तसंच उचललं मला, गाडीत टाकलं. गाडीतून तिथून अर्धा किलोमीटरचा फसला आहे दुसऱ्या दवाखान्याचा, तिथं नेलं. तिथे नेलं तर त्या डॉक्टरनं समोरच्या डॉक्टरला फोन केला की असे असे केसेस या लागली, तुम्ही तयार राहा. डॉक्टर साहेबांनी बेड घेऊन वर न्यायला आपल्याला तिथं सब तयारीत होते ते वाशिम क्रिटिकलवाले. तिथं गेलो. तिथं गेल्याच्यानंतर यांनी सांगितलंच होते डॉक्टरने की यांना सापच चावला म्हणून, पण नेमकं निश्चित नव्हतं की कोणता हे चावेल म्हणून. तर मग त्यांनी 20 बाध्याची मेडिकल घेतलं. मेडिकल घेतल्याच्या नंतर आपल्याला त्यांनी उपचार चालू केले. टेस्ट करून पाहत जात औषधी लागेना. त्यांना वाटलं आता एवढा 12 वाजले होते, सकाळी 4:30 वाजता साप चावला आणि 12 वाजताचा इलाज सापावर व्हावा लागला. त्यांना वाटलं साप असेल कमजोर. डॉक्टर साहेबांना कमी याचं 20 पॉयझन लावून पाहा लागले, टेस्ट करून पाहा लागले, ते काही लागे ना आपल्याला. जेव्हा मनियार सापाचं त्यांनी हे 20 बाधा केली ते मॅच झालं, लागलं. लागल्याच्या नंतर अर्ध्या एक घंट्यानं आपल्याला आराम पडू लागला. आणि परमात्म्याच्या दयेनं जेवढे बिन गावातले मित्रमंडळी काही इच्छुक म्हातारे कोतारे माणसं बघायला मला ताबडतोब माझ्या मागं चालते गाडीच्या, कारण की अशी चर्चा झाली गावामध्ये की हे दास गेला म्हणून. तर सर आपल्या पाहुण्या रावल्याने कॉल पण केलते की हे दास लागला शेवटच्या मार्गी आता म्हणून. एवढ्यापर्यंत स्टेपवर गोष्ट गेलती माझी. परमात्म्याच्या दयेनं तिथून बिन वापस आलो मी आणि माझा इलाज झाला. परमात्म्याच्या कृपेनं आज मी इथं उभा आहो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आणि त्यांनी दिलेल्या सद्भक्तीमुळे आज आपल्याला मण्यार जातीचा साप चावूनसुद्धा आज आपण सुदृढ आहात आणि आज आपली मुलाखत देत आहात, आपला इंटरव्ह्यू देत आहात. तर असं या माध्यमातून आपले जे नातेवाईक आहेत किंवा जो आपला मित्रपरिवार आहे आणि जो श्रोतावर्ग आज आपल्याला बघत आहेत त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
त्यांना सर मी विनंती करू शकतो, रामपालजी महाराजाचं ज्ञान आहे, फेसबुकवर ट्विटरवर कुठे बिन सेवा चालू आहे, नंबर येतात, तिथं नंबर देतात, त्याच्यावर तुम्ही निःशुल्क पुस्तक मागवू शकता. का टीव्हीवर अनेक चॅनलवर रामपालजी महाराजचे सत्संग चालू राहतात, त्या सत्संगामार्फत खाली पट्टीमध्ये नंबर येतात, त्याच्याहून कॉन्टॅक्ट नंबर करून तुम्ही तुमच्या जवळपासच्या नामदान केंद्राचा पत्ता विचारून नामदान घेऊ शकता सर.
सर, या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
नामदीक्षेसाठी काही खर्च येत नाही सर. नामदीक्षेची जी सामुग्री आहे ती बिलकुल फ्री राहते, निःशुल्क राहते सर. काही खर्च येत नाही, रुपया खर्च लागत नाही सर.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.